नानांच्या नाना तऱ्हा, चिखलाने माखलेले पाय कार्यकर्त्याने धुतले आणि पाय धुवून घेतल्यामुळे पटोले वादात आलेले आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole हे काल अकोला जिल्ह्यामधील वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी गेले होते. या कार्यक्रमानंतर Nana Patole यांनी वाडेगावामध्ये मुक्कामी असलेल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. यावेळी पालखी दर्शनासाठी थांबलेल्या नानासाहेब चिंचोळकर विद्यालयाच्या मैदानावर पावसामुळे मोठा चिखल झाला होता. प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी चिखलातून मार्ग काढत यावेळी संत गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. मात्र दर्शनानंतर आपल्या गाडीजवळ आलेल्या Nana Patole यांचे चिखलाने माखलेले पाय एका कार्यकर्त्याने धुतले. बरोबर विजय गुरव असा या कार्य काँग्रेस कार्यकर्त्याचं नाव असून तो बुलढाणा जिल्ह्यामधील शेगाव येथील रहिवासी आहे. Nana Patole यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुण्याच्या कृतीमुळे मोठा वाद निर्माण होण्याची आता शक्यता आहे. Nana Patole यांचे पाय एका कार्यकर्त्याने धुतले. चिखलेले चिखलाने माखलेले पाय धुवून घेतल्यामुळे आता Nana Patole हे वादात अडकण्याची शक्यता वर्तवली जाते. गजान गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन Nana Patole निघाले होते. यावेळी त्यांचा पाय चिखलात माखला, तर त्यांचे पाय एका कार्यकर्त्याने धुतले आणि त्यामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. Nana Patole हे काल बुलढाण्यामध्ये मुक्कामी होते. यावेळी त्यांनी संत गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलं. मात्र ज्या मैदानावर ही पालखी थांबली होती तिथे पावसामुळे खूप मोठा चिखल झाला होता आणि या चिखलामध्ये Nana Patole यांचे पाय माखले. त्यांच्या गाडीजवळ पोहोचतात एका काँग्रेस कार्यकर्त्याने त्यांचे पाय धुतले आणि हा व्हिडिओ आता सर्वत्र व्हायरल होतोय. Nana Patole यांच्या या कृतीमुळे ते वादात अडकण्याची शक्यता वर्तवली जाते.
ज्या पद्धतीनं मनुष्य जीवनाला किड्या मुंग्यासारखं वागवतात आहेत, रोज जनता महाराष्ट्रातली आत्महत्या या उष्माघाताने मरते आहे. जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सरकारने वाढवला, हा सगळ्या थांबवला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत आणि यांना सद्बुद्धी मिळो एवढंच. आणि सद्बुद्धी नाही मिळाली यांना तर यांना त्यांची जागा दाखवा, ही गजानन महाराजांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो.